श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या म्हटलं की आपल्याला थोडीशी भीतीच वाटत असते. अमावस्येच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्र मंत्र केले जातात. अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आपण घरामध्ये ज्या प्रकारचं वातावरण ठेवतो तर त्याच प्रकारचं वातावरण हे पुढेही कंटिन्यू होत जातं. म्हणजे आता बघा, तुम्ही जर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये भांडण केले तर तुमच्या घरामध्ये भांडणं हे खूप मोठ्या प्रमाणात होतील. म्हणजेच काय, त्या गोष्टींमध्ये दुपटी आणि तिपटीने वाढ होत जाते. त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, अमावस्येच्या दिवशी नेहमी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवावं. आता अमावस्या हा दिवस वाईट तर नसतो, कारण बघा आपण लक्ष्मीपूजन ही कोणत्या दिवशी करत असतो, इतका मोठा दिवस असतो लक्ष्मीपूजन आपल्या सर्वांसाठीच, तर ते कधी करतो आपण, अमावस्येच्या दिवशी करत असतो. पण काय असतं ना, काही लोकांची प्रवृत्ती असते, हे जे लोक असतात तर ते हा जो दिवस आहे काही वाईट कामांसाठी, तंत्रमंत्रांसाठी वापरला जातो. काही अशी लोकं असतात त्यांना आपली प्रगती बघवत नाही आणि त्याचे जे काही त्रास असतात तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. त्यासाठीच मी तुम्हाला आज सांगणार आहे की कधीही अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, तर त्या दिवशी आपल्याला महत्त्वाच्या ह्या ज्या काही दोन वस्तू आहेत तरी आपल्याला कधीच कोणाच्याच घरी खायच्या नाही आहे. अमावस्येच्या दिवशी काय होतं तुम्हाला माहिती आहे का? आणि याचे अनुभवसुद्धा तुम्ही घेतलेले असतील बघा. अमावस्या जवळ यायला लागली की आपल्या घरामध्ये भांडणं होण्यासाठी खूप सुरुवात होत असते. अगदी छोट्या छोट्या कारणांवरनं घरामध्ये भांडणं होत असतात. अमावस्या आली की घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भांडणं होतात, वादविवाद होतात, घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, घरामध्ये आपल्याला काहीच करूशी वाटू वाटत नाही, सारखं आपल्याला झोपून राहूशी वाटतं. या गोष्टी कधी घडतात? ज्या वेळेस या वाईट लोकांची नजर ही आपल्या घरावरती पडलेली असते आणि ह्या लोकांना आपली प्रगती बघवत नाही. तर त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की हे जे काही लोकं असतात हे कोणत्या पदार्थांमार्फत आपल्या घरामध्ये हे जे काही तंत्रमंत्र असतात तर ते आपल्यावरती करत असतात. तर त्यामुळे हा व्हिडिओ खूप युजफुल आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
शक्यतो करून अमावस्याच्या दिवशी जे काही वाईट काम केले जातात तर ते रात्रीच्या काळामध्ये केले जातात. रात्रीच्या काळामध्ये म्हणजे कधी, तर अमावस्या संपत आल्यानंतर रात्रीचा जो काळ असतो दहा ते बाराच्या दरम्यानचा जो काळ असतो तर त्या काळामध्ये हे जे वाईट काम असतात तर ते केले जातात, म्हणजेच काय तंत्रमंत्र केले जातात. तर त्या काळामध्ये काही लोक काय करतात की आपल्या घरामध्ये येतात. आता त्या समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याला माहीत आहे का त्याच्या मनामध्ये काय भावना आहे आपल्याला अजिबात माहीत नसतं, कारण तो आपल्याबरोबर गोड बोलत असतो आणि आपल्याला वाटतं की त्याला आपल्याबद्दल खूप चांगल्या भावना त्याच्या मनामध्ये आहे, तर त्याला त्या आपली जी प्रगती असते तर ती बघवत नसते, त्यामुळे तो या ज्या गोष्टी आहे तर तो करत असतो. काय करायचं आहे आता, हे लोक काय करतात तर ते बघूया आपण. कोणता पहिला पदार्थ आहे, तर सर्वात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मिठाई. कोणत्याही प्रकारची मिठाई, त्यातल्या त्यात पांढऱ्या प्रकारची जी मिठाई असते, सफेद कलरची जी मिठाई असते, तर त्या मिठाईमधून खूप लवकर हे जे तंत्रमंत्र असतात तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात. मग त्यामध्ये बघा पेढे असतात, बर्फी असते, दूध असतं, दही असतं. तर हे जे काही पदार्थ असतात, मिठाई असते, तर त्यापासनं जे काही पदार्थ असतात पांढऱ्या कलरचे तर त्यातनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जातात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये अगदी तुमच्या कितीही जवळचा व्यक्ती असू द्या तो, मग तुमचा सख्खा भाऊ का असेना, पण त्याने अमावस्येच्या दिवशी तुमच्यासाठी जर हा एखादा पदार्थ घेऊन आले आणि तुम्हाला सांगितलं की तुम्हाला हा पदार्थ माझ्या काही कामानिमित्त मी आणलेला आहे, तर तू खाऊन बघ कसा झालेला आहे वगैरे, तर तुम्ही काहीही करा पण तुम्हाला तो पदार्थ जो आहे तर तो तुम्हाला खायचा नाही आहे. कारण का, आपल्याला माहीत नसतं ना समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये काय भावना आहे. आता त्याच्या मनामध्ये चांगल्या भावनासुद्धा असू शकतात, पण आपल्याला माहीत नाही की नाही तो की का आपल्याबद्दल चांगला विचार करतो की वाईट विचार करतो. तर त्यामुळे कुणीही कितीही आग्रह केला, मग तो तुमचा सख्खा भाऊ असू द्या, सख्खी बहीण असू द्या, शेजारचे व्यक्ती असू द्या, आत्या असू द्या, मामा असू द्या, तरीही तुम्हाला त्याच्याकडनं ही जी पांढरी मिठाई असते किंवा कोणत्याही प्रकारची मिठाई म्हणा, अमावस्येच्या दिवशी चुकूनसुद्धा खायची नाही आहे किंवा अमावस्येच्या आदल्या दिवशी, अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना सांगू शकता की मी नंतर खाईन, उपवास वगैरे आहे, असं काहीतरी सांगू कारण सांगून तुम्ही जे पदार्थ आहेत तर ते खाणं शक्यतो करून टाळायचं आहे. आता दुसरी गोष्ट, लिंबू असेल. आता एखादा व्यक्ती तुमच्या घरामध्ये आला, शेजारचा व्यक्ती आहे आणि तो म्हटला की बघ मी हे लिंबू सरबत बनवलेलं आहे तर तू पिऊन बघ कशा पद्धतीचं झालेलं आहे वगैरे, तर हे लिंबूसुद्धा किंवा लिंबूचं सरबत म्हणा, तर हे लिंबू सरबत, लिंबू तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्यायचंसुद्धा नाही आहे. तुम्ही काहीतरी कारण सांगून तुम्ही सांगू शकता की मी नंतर पेल, आत्ता जेवण वगैरे झालेलं आहे वगैरे, अशा काहीतरी कारणं देऊन तुम्ही ह्या लिंबापासून बनवलेला कोणताच पदार्थ तुम्हाला खायचा नाही आहे. किंवा तुम्ही ते असं पद्धतीने पण सांगू शकतात की माझ्याकडे खूप लिंब आहे, तर तू ही लिंब तुला घे, तुझ्या घरात ठेव. तर तरीसुद्धा तुम्हाला ती जी लिंब आहे तर ती घ्यायची नाही आहेत. तुम्ही सांगायचं की माझ्याकडे सुद्धा भरपूर लिंब आहेत, मला सुद्धा ते लिंबू नको आहे. तर हे जे लिंब असतात तुम्हाला माहिती आहे लिंबांमधनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जातात. तर त्यामुळे कोणाकडून लिंबू घ्यायचंसुद्धा नाही आहे किंवा तुम्हाला लिंबू कोणी लिंबाचे एखादा पदार्थ असेल, लिंबाचा पदार्थ तुम्हाला पिण्यासाठी दिला, खायला खाण्यासाठी दिला तरीही तुम्हाला तो जो पदार्थ आहे तर तो खायचा नाही. तर हे जे दोन पदार्थ आहेत तर ते खूप मेन पदार्थ आहेत. शक्यतो करून याच पदार्थांच्या मार्फत आपल्यावरती आपल्या घरावरती तंत्रमंत्र केले जातात. त्यामुळे या पदार्थांपासून अमावस्येच्या दिवशी, अमावस्येच्या आदल्या दिवशी आणि अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला खूप सावध राहायचं आहे. त्यामुळे हे पदार्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये अजिबात खायचे नाही आहेत. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज जर तुम्हाला कोणी आणून दिलं की मी आज नॉनव्हेज केलेलं होतं मग तू खाऊन बघ, शक्यतो करून नॉनव्हेजमधून सुद्धा म्हणजे चिकन, मटण, मांस, अंडी हे जे पदार्थ असतात अमावस्येच्या दिवशी कोणी केलेले असेल आणि तुम्हाला आणून दिले किंवा तुम्हाला जेवायला बोलवलं, स डायरेक्टली नाही म्हणून सांगायचं आहे. कोणाला कितीही राग आला तरीही चालेल पण डायरेक्ट नाही म्हणून सांगायचं. नॉनव्हेजमधून तर खूप लवकर आपल्यावरती तंत्रमंत्र होतात, तर त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा नॉनव्हेजचा कोणताच पदार्थ हा लोकाच्या घरी खायचा नाही आहे. अमावस्येच्या दिवशी स्वतःच्या घरात सुद्धा तो पदार्थ खायचा नाही आहे किंवा अमावस्येच्या दिवशी लोकांच्या घरी जाऊन सुद्धा तुम्ही हा जो पदार्थ आहे तुम्हाला कितीही कुणी आग्रह करू द्या पण आम्हाला हा पदार्थ खायचा नाही. अमावस्येच्या दिवशी, अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आणि अमावस्येच्या आदल्या दिवशी हे जे तीन दिवस आहे हे तीन दिवस तुम्हाला शक्यतो करून पाळायचेच आहे. या तीन दिवसामध्ये तुम्ही कितीही कोणी आग्रह करू द्या, तुमचा भाऊ असू द्या, बहीण असू द्या, तुमची आत्या असू द्या, मामा असू द्या, काका कोणीही असू द्या, पण आपल्याला माहीत नसतं तो व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करत असतो. त्यामुळे हे पदार्थ शक्यतो करून खाणं आपल्याला टाळायचेच आहेत. आता जर हे पदार्थ आपल्याकडनं खाणं गेलंच, खाल्लेच जर आपण तर मग आपण काय करू शकतो, तर तुम्ही दोन तीन मंत्र आहेत तर त्या मंत्रांचे तुम्ही पठण करू शकतात. आता ते मंत्र कोणते आहेत तर त्याबद्दल मी नक्की तुम्हाला एक व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल की कोणकोणते मंत्र आहेत. आता याच व्हिडिओमध्ये सांगायला गेलं तर ते व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, तर त्यामुळे तुम्ही जे मंत्र आहेत तर ते मंत्र मी नक्की एखाद्या व्हिडिओबरोबर तुमच्याबरोबर शेअर करेल. तर आजची माहिती कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.